नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. तुळजापूर तालुक्यात दहिवडी गाव शिवारात दिलीप काटेमोरे या तरुण शेतकरी याने बँकेचे कर्ज अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमुळे गळफास घेऊन केली आत्महत्या. कळंब पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक वर्षापासून लग्नाचे आमिष दाखवून करीत होता अत्याचार, फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याचीही देत होता धमकी. अखेर शेवटी महिलेने कंटाळून कळंब येथे केली तक्रार दाखल. शेतकरी उत्पन्नाचे संरक्षण हवामान आधारित फळ पीक विमा सुरू करण्यात आली. बेंबळी मंडळात शेतकरी यांनी ऑनलाईन नोंद तात्काळ करून घेण्याचे कृषी विभागाने केले आवाहन. धाराशिव नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वी मतदार यादीमध्ये महाघोटाळा, महाविकास आघाडीचा पत्रकार परिषद घेऊन केला आरोप. ठाकरे गटाने निवडणुकीपूर्वीच पर, पर, पर आपला पराभव मान्य केला व त्यांच्यासमोर विषयच बाकीचा नसल्यामुळे ते करीत आहेत बिनबुडाचे आरोप. भाजपानेही पत्रकार परिषद घेऊन आरोपाला दिले उत्तर. पदवीधर मतदारसंघामध्ये नवीन मतदार नोंदणी सुरू झाली असून पदवी झालेल्या पदवीधरांनी आपली मतदान यादीमध्ये नोंद करून सहा नोव्हेंबरपर्यंत करून घेण्याचे केले आवाहन. तानाजीराव जाधवर यांची शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हा प्रवक्तेपदी झाली निवड. पत्रकारितेचा अनुभव येणार यासाठी कामी. पंचायत समिती सभापती आरक्षण जाहीर. अनुसूचित जाती पुरुष उमरगा सर्वसाधारण महिला धाराशिव कळंब वाशी नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग ओबीसी लोहारा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला वाशी सर्वसाधारण खुला भूम तुळजापूर नगर परिषद निवडणुकीची चाहूल सुरू होताच नेते लागले स्वखर्चाने पथदिवे बसवण्याच्या कामाला. शहरात लागली पथदिवे बसविण्याची व बॅनरबाजी करण्याची चढाओढ. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.